नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी पेन्शनधारकांना मोठी भेट, आनंदाची बातमी देणारा आदेश झाला जाहीर, जाणून घ्या अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, केंद्रीय पेन्शनधारकांसाठी सरकार वेळोवेळी आदेश आणि मार्गदर्शक तत्त्वे जारी करते. या संदर्भात केंद्र सरकारने सर्व बँकांना सूचना दिल्या आहेत, ज्याचे पालन प्रत्येक पेन्शन देणाऱ्या बँकेने करणे बंधनकारक आहे. यासोबतच पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमीही जाहीर करण्यात आली आहे. सर्व वयोगटातील पेन्शनधारकांना लक्षात घेऊन पेन्शन स्लिप जारी करण्यात याव्यात. सरकारने सर्व पेन्शन देणाऱ्या बँकांना निवृत्ती वेतनधारकांना पेन्शनची रक्कम त्यांच्या बँक खात्यात जमा केल्यानंतर त्यांच्या नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर एस एम एस, व्हॉट्सअप आणि ईमेलद्वारे पेन्शन स्लिप पाठवण्याचे निर्देश दिले आहेत. पेन्शन स्लिपचे स्वरूप पेन्शनधारकांसाठी योग्य, सुव्यवस्थित आणि स्पष्ट पद्धतीने डिझाईन केले पाहिजे, जेणेकरून सर्व वयोगटातील पेन्शनधारकांना ते सहज वाचता येतील. पेन्शन स्लिपमध्ये हे मुद्दे समाविष्ट करावेत. पेन्शन स्लिपमध्ये पेन्शनधारकाची मूळ पेन्शन काय आहे आणि त्याला किती टक्के महागाई सवलत दिली जात आहे यासारखी सर्व माहिती असावी. पेन्शन स्लिपमध्ये प्राप्तिकराची माहिती देखील समाविष्ट करावी. पेन्शन स्लिपमध्ये पेन्शनमध्ये काय दिले जात आहे आणि कोणती कपात केली जात आहे याची संपूर्ण माहिती द्यावी लागेल. ही सूचना सी पी पी सी सर्व सी पी पी सी आणि संबंधित बँकांसाठी आहे, जेणेकरून पेन्शनधारकांना त्यांच्या पेन्शन आणि कपातीबद्दल संपूर्ण माहिती मिळू शकेल. पेन्शन स्लिपमध्ये पेन्शनधारकांच्या आर्थिक नियोजनासाठी आवश्यक असलेले सर्व तपशील आहेत याचीही खात्री केली पाहिजे. महिन्याच्या अखेरीस पेन्शन येईल. पेन्शन देणाऱ्या सर्व बँकांना पेन्शनधारकांचे पेन्शन वेळेवर देण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. महिन्याच्या पंचवीस तारखेपर्यंत पेन्शन द्या. कोणत्याही परिस्थितीत सर्व पेन्शनधारकांना महिन्याच्या अखेरीस त्यांचे पेन्शन भरावे लागेल. मोबाईल ॲपची तरतूद. C P A O central pension accounting ऑफिसने केंद्रीय नागरी निवृत्ती वेतनधारक आणि कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकांना मदत करण्यासाठी D I R G H A U V Y U नावाचे मोबाईल ॲप्लिकेशन विकसित केले आहे. हे ॲप निवृत्ती वेतनधारकांना नवीनतम मोबाईल वैशिष्ट्यांचा लाभ घेण्यासाठी आणि त्यांची जीवनशैली सुलभ करण्यासाठी मदत करणाऱ्या उद्देशाने डिझाईन केले आहे. निवृत्ती वेतनधारक पी पी ओ, जन्मतारीख आणि सेवानिवृत्तीच्या तारखेवर आधारित ॲपवर नोंदणी करू शकतात. धन्यवाद.